अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
मी सोपान बांगर या प्रभाग अकरा मधून येणारे दोन हजार सव्वीस, जसं की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ची जी सार्वत्रिक निवडणूक महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर, यासाठी ओबीसी पुरुष ह्या माध्यमातून इलेक्शनला सामोरे जातोय. निश्चित मला या ठिकाणी आनंद असा होतोय की माझ्या प्रभागामध्ये सर्व समाजी पाठबळ चांगलं आहे. हे पाठबळ असताना मान्य सर्व समाजाची आकडेवारी मी थोडक्यात आपल्या समोर देतो. ह्या ठिकाणी मराठा समाज आहे नऊ हजार, मुस्लिम समाज आहे साडेसात हजार आणि एस सी एस टी समाज आहे सहा हजार व इतर ओबीसी सर्व धर्मीय सर्व समाज मिळून असा तीस हजार पाचशे मतदान माझ्या प्रभागामध्ये आहे. मी निश्चितच माझ्या दोन फेऱ्या प्रभागामध्ये झाल्या, तिसऱ्या फेरीला आम्ही उद्यापासून सुरुवात करतोय. जसं की ते लोक आशेने बघताय की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब त्यांनी जी बारामती असेल, पुणे असेल, त्याच्यानंतर आता नवीन संभाजीनगरमध्ये निश्चितच त्यांनी पाऊल टाकलंय आणि चांगल्या दिशेने पाऊल आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जेव्हा महापौर पहिल्या सभेसाठी सभागृहामध्ये राहील तर निश्चित आम्ही जनतेला चोवीस तास पाणी देणार आहे.
मतदार काय आज घड्याळीला असं काही प्रसारित आहे का?
घड्याळाचं असं आहे की घड्याळावर विश्वास शंभर टक्के विश्वास आहे. घराघरातून मला प्रतिसाद आहे, माता भगिनीचा प्रसाद आहे, ला, लाडक्या बहिणीचा प्रतिसाद आहे, त्याच्यानंतर उद्योजकाचा प्रतिसाद आहे, कामगार बंधूंचा प्रतिसाद आहे. आणि लोक आता असे बघताय की अशाने आपलं शहर पहिल्या महाराष्ट्रात पहिल्या पाच मध्ये कसं जाईल त्याची वाट बघताय.
समजा तुमचं जर तुम्ही निवडून आले तर तुमचं पुढचं म्हणजे कसं राहील पाऊल?
आमचं निवडून आलं तर सगळ्यात पहिले मी रुग्णवाहिका माझ्या गोरगरिबासाठी किंवा आजारी माणसासाठी फ्री ठेवणार आहे. अजित दादा यांच्या निधीतून म्हणा किंवा महाराष्ट्र राज्याच्या पाठपुरावा करण्यामधून.
साहेब, तुमची सभा एखाद्या मोठ्या नेत्याची आहे का?
सभा आमच्या आहे ना, ते आदित्य तटकरे ताई आता उद्या सभा येणार आहेत, रॅल्या राहतील आणि निश्चित उद्या परवा लाडक्या बहिणीचे जे अमाऊंट आहे दोन महिने तीन महिन्याची थकीत ती सुद्धा जमा जमा होणार आहे आणि पुढील दिशा मान्यवर आणि आदित्यताई सांगणार आहेत तटकरे ताई.
काय आव्हान करशाल तुम्ही मतदाराला?
मी आव्हान एकच करेल की घरात न बसता तुम्ही तुमच्या मतदाराला, तुमच्या प्रभागाच्या मतदाराला जास्तीत जास्त मतदान करा. विजय तर आपण घेतलेलाच आहे, पण हाय लीड जसं तुम्ही जास्त देताल तेवढे आपल्या पक्षासाठी, माझ्यासाठी किंवा प्रभागासाठी चांगलं राहील.